नमस्कार मित्रांनो, तुम्ही निवृत्तीवेतनधारक असाल किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जिल्हा कोषागार कार्यालय नाशिक यांनी निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या बँक खात्याबाबत माहिती देण्यासाठी बँकांना पत्र काढले आहे. ते काय आहे ते आपण आता स्क्रीनवरून जाणून घेऊया. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. जिल्हा कोषागार कार्यालय नाशिक, लेखाकोष भवन, जिल्हाधिकारी कार्यालय आवार नाशिक. प्रति शाखा प्रबंधक, Union Bank of India, Satana. विषय: निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांच्या बँक खात्यातून सतत सहा महिन्यापर्यंत रक्कम काढली न गेल्यास बँकेने कोषागारास माहिती कळविण्याबाबत. संदर्भ एक, महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टमधील नियम क्रमांक तीनशे साठनुसार. दोन, वित्त विभाग ठराव क्रमांक डी ए टी तेरा पंच्याहत्तर ऑब्लिक तीन ऑब्लिक पंच्याहत्तर ऑब्लिक ए डी एम नऊ दिनांक अठरा नऊ एकोणीसशे पंच्याहत्तर. तीन, या कार्यालयाचे पत्र क्रमांक कोष ऑब्लिक निवे ऑब्लिक रोखपाल ऑब्लिक कावी ऑब्लिक दोन हजार तेवीस ऑब्लिक चौदाशे त्र्याहत्तर ऑब्लिक सात हजार एकशे अडतीस दिनांक दोन अकरा दोन हजार तेवीस. चार, या कार्यालयाचे पत्र क्रमांक कोष ऑब्लिक निवे एक ऑब्लिक कावी दोन हजार तेवीस ऑब्लिक पाच हजार दोनशे तेवीस दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस अन्वये. कोषागार कार्यालयात आयोजित केलेली बैठक दिनांक बावीस आठ दोन हजार तेवीस. महोदय, उपरोक्त महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्ट व संदर्भ क्रमांक दोनमधील परिच्छेद सहा पॉईंट एककडे आपले लक्ष वेधण्यात येत आहे. त्यान्वये आपल्या बँकेकडून विषयांकित माहिती प्राप्त झाली नाही तरी सदरची माहिती विनाविलंब या कार्यालयास सादर करण्यात यावी. Additional Treasury Officer, Nashik, in bracket pension. मित्रांनो, या पत्राचा अर्थ इतकाच होतो, जर तुम्ही निवृत्तीवेतनाची रक्कम सहा महिन्यापर्यंत बँक खात्यातून काढली नाही तर महाराष्ट्र कोषागार नियमाप्रमाणे तुमचे निवृत्तीवेतन सरकार जमा होऊ शकते, हे तुम्ही लक्षात घ्यावे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.